कोल्हा आणि कोंबडा. एका जंगलात एक कोल्हा राहत होता. एक दिवस तो एका वडाच्या झाडाखालून जात असताना त्याला झाडाच्या फांदीवर बसलेला एक कोंबडा दिसला. कोंबड्याला पाहून कोल्ह्याच्या तोंडाला पाणी सुटले, परंतु त्याला उंचीवर चढता येत नव्हते. तेव्हा काहीतरी युक्ती करून कोंबड्यालाच खाली बोलवावे असा विचार करून कोल्हा कोंबड्याला मधुर स्वरात म्हणाला, अरे माझ्या मित्रा, मी तुला एक चांगली बातमी द्यायला आलो आहे. मगाशी जंगलात मी आकाशवाणी ऐकली. देव स्वर्गातून जंगलातील सर्व प्राण्यांना सांगत होता की जंगलातील कोणत्याही प्राण्याला किंवा पक्ष्याला आता घाबरायचं काहीच कारण नाही, कारण आता देवच प्रत्येकाच्या खाण्यापिण्याची वेगळी व्यवस्था करणार आहे. त्यामुळे कोणीच कोणाची शिकार करणार नाही. कोणालाच एकमेकांपासून भय नाही. तेव्हा हे कोंबड्या, तू झाडावरून खाली उतर आणि जंगलातील सर्व प्राण्यांना ही आनंदाची बातमी सांगू. कोल्ह्याच्या सांगण्यावर कोंबडा म्हणाला, अरे वा, बातमी तर खूपच चांगली आहे. पण ही बातमी अजून एका मित्राला कळलेली दिसते आहे. मागे पहा, तो शिकारी कुत्रा तुझ्याचकडे येत आहे. शिकारी कुत्र्याला पाहून कोल्हा फारच घाबरला. ते पाहून कोंबडा म्हणाला, हे कोल्ह्या, तू शिकारी कुत्र्याला पाहून का घाबरलास? आपण सर्व मित्रच आहोत. त्यावर कोल्हा घाबरत घाबरत म्हणाला, पण कुत्र्याला अजून आकाशवाणीबद्दल माहीत नाही. एवढे बोलून कोल्ह्याने तिथून पळ काढला. त्याच्या लबाडीने कोंबड्याला हसू आले. तात्पर्य, लबाड लोकांपासून नेहमी सावध राहावे.